Pahalgam दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ नवी मुंबईत मुस्लिम समाजाचं निदर्शन. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप नागरिकांच्या झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ नवी मुंबईतील मुस्लिम समाजाने आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येत जोरदार निदर्शने केली. या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवत उपस्थितांनी दहशतवाद्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. निदर्शनांमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांनी हातात निषेधाचे फलक घेतले होते आणि ते दहशतवादाच्या विरोधात घोषणा देत होते. त्यांनी केंद्र सरकार आणि सुरक्षा यंत्रणांना या हल्ल्यातील दोषींना शोधून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना आळा बसेल.
काश्मीर येथील पहलगाव येथे जो दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला भारतीय नागरिकावरती झाला आणि त्याच्यामध्ये आपले मी तर म्हणतो की नागरिक शहीद झाले, कारण हे देशासाठी शहीद झालेले लोक आहेत. तर अशा निष्पाप लोकांवरती इतक्या क्रूरपणे हल्ला करून त्यांना संज्ञा कशाची द्यायची हे इथं शब्द सुचत नाहीत. कारण जनावरसुद्धा माणसाचा आदेश पाळतात, हे जनावरापेक्षाही गेलेली केस आहे. असे आतंकवादी आणि इतका भयानक हल्ला, त्याचं सगळ्या भारतीयांना जसं दुःख आहे तसं आमच्या मुस्लिम समाजाला सुद्धा तेवढंच दुःख आहे, तेवढाच धक्का लागलेला आहे. किंबहुना मुस्लिम समाजावरचा तर जास्त प्रॉब्लेम आहे. त्याचं कारण असं आहे की देशाचं जे वातावरण आहे ते संशयाचं वातावरण आहे. हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करून पूर्ण विष पेरण्याचा प्रयत्न या देशात पण झालेला आहे. आणि त्यामध्ये मग जे याच्यावरती येतात, बोर्डवरती येतात की मुस्लिमाकडे संशयाने पाहिलं जातं. अशा वेळी असा भयानक हल्ला झाला तर आमचे तर हातपाय गळून जातात, कारण नैतिक बळ संपतं. कुठंतरी आम्हालासुद्धा त्याची लज्जा वाटते, कुठंतरी आम्हीसुद्धा संशयाच्या भोवऱ्यात आलोत असं आम्हाला जाणवतं. कारण शेवटी मुस्लिम हा शब्द तिथं जोडलेला आहे, परंतु वस्तुस्थिती अशी नाही. काश्मीरच्या लोकांनी ते दाखवून दिलं की काश्मीरची जनता पूर्णपणे पर्यटकांच्या बाजूने होती, त्यांच्या जीविताच्या रक्षणासाठी धावली. किंबहुना काश्मीरच्या एका युवकाने, घोडस्वार युवकाने स्वतःवरती गोळ्या झाडून घेतल्या, त्यांची आतंकवादीची बंदूक हिसकवण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धती तो आमचा खरा भारतीय, तो आमचा मुस्लिम समाजाचा खरा प्रतिनिधी, आम्ही त्याच्या पाठीशी उभे आहोत. आणि मुस्लिमाचं हे रूप आहे देशासाठी, हे दाखवण्यासाठी जागोजागी आमचे लोक श्रद्धांजलीची सभा घेत आहेत. मनातून अतीव दुःख आहे. आणि जे लोक गेले ते आमचीच आहेत, ते हिंदू का मुसलमान याच्यापेक्षा ती मानवजातीचे आहेत, आमचे आहेत, भारतीय आहेत, आमचे बांधव आहेत आणि आम्ही सगळे एकच आहोत.
हीच भावना व्यक्त करण्यासाठी आजची ही सभा इथं आयोजित केली होती. आणि आम्ही आमच्या सर्व समाजाच्या वतीने नवी मुंबईच्या सर्व देशवासियाबरोबर आहोत हे तर आश्वस्त करतोच, परंतु कठोरात कठोर शासन त्या आतंकवाद्याला झालं पाहिजे अशीही मागणी करतो. आणि सर्व समाजाबरोबर, देशबांधवाबरोबर, देशातल्या संपूर्ण नागरिकाबरोबर आम्ही आहोत. जो काही निर्णय भारत सरकार करेल त्या निर्णयाच्या पाठीशी खंबीरपणे आमचा समाज उभा असेल असं मी इथं नवी मुंबईकरांच्या वतीने आश्वस्त करतो तुम्हाला.
काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी जो अत्यंत निषेधार्ह घटना घडली, आतंकवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये आपले 27 भारतीय बांधव त्यांचा निष्पाप त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त करण्यासाठी, श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी Navi Mumbai मुस्लिम समाजाच्या वतीने आज मुस्लिम बांधव वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमले. श्रद्धांजली अर्पण करत असतानाच ही घटना अत्यंत निषेधार्ह आहे आणि एक प्रकारे आमच्या देशाबरोबर, आमच्या भारत देशाबरोबर हे एक पाकिस्तानने पुकारलेलं एक युद्धच आहे. त्यामुळे या सभेमध्ये पाकिस्तानचा निषेध करणं, आतंकवादाचा निषेध करणं हा सुद्धा या सभेचा एक उद्देश होता. आणि नवी मुंबईतील समस्त मुस्लिम समाजाच्या प्रमुख व्यक्तींनी या ठिकाणी आले, त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि हे प्रतिकात्मक प्रतिनिधी असतील तरी समस्त भारतातील मुस्लिम बांधवांची हीच भावना आहे आणि हा आतंकवाद कायमस्वरूपी संपला पाहिजे. प्रत्येक भारतीयाला भारतामध्ये कुठेही मुक्तपणे फिरता आलं पाहिजे, जाता आलं पाहिजे आणि आतंकवादाची कुठलीही भीती भारतीयांमध्ये नसली पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांनी आम्ही व्यक्त केली. आणि या प्रकारे नवी मुंबईतलं, भारतातलं, महाराष्ट्रातलं वातावरण नेहमी बंधुत्वाचं राहावं यासाठी सुद्धा मुस्लिम बांधवांच्या वतीने प्रार्थना करण्यात आली.